बघा, आतापर्यंत आपण बरंच बघितलं व्हिडिओमध्ये, बऱ्याच गोष्टी. मला असं वाटलं की आता जरा काहीतरी शांत बसून आपण एक गोष्ट सांगू तुम्हाला. गोष्ट म्हणजे वाचनात आलेली होती गोष्ट, ती सांगायची आहे. पण त्या गोष्टीमधून सुद्धा आपल्याला काहीतरी घेता येईल, शिकता येईल अशी गोष्ट मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. बघा, गोष्ट आहे आपल्याला जे काय म्हणतो हावरेपणा असतो ना सगळ्या बाबतीतला, लालच, हाव ह्याच्याविषयी आपल्यामध्ये तो वाढतो ना जेव्हा, आणि वाढल्यानंतर त्याच अवस्थेत आपल्याला जर मरण आलं तर मग आपण स्वर्गात जातो की नरकात जातो? ऑफकोर्स नरकातच जाणार. म्हणजे बघा, धर्मग्रंथ कोणतेही असू दे, एक क्लिअर आहे की आपण कितीही चुकीच्या गोष्टी, वाईट काम, पापकृत्य केली तर मरणानंतर आपण चांगल्या मार्गाने नाही जात, तर ते खालच्या म्हणजे वाईट मार्गालाच जातात, खालच्या योनीमध्ये अगदीच. म्हणजे त्याच्यामध्ये नरक असेल, तुमचं प्रेत आत्मा असतील, भूत म्हणतात ना तसं. तर लालच हा वाढल्यानंतर माणूस हा नरकातच जातो. कसं तर तुम्हाला आता मी सांगते. बुद्धांच्या वेळी श्रावस्तीमध्ये एका गावामध्ये एक माणूस होता, ठीक आहे. तर काय झालं, त्या माणसाला काही पैशांची गरज होती, म्हणून त्याने त्याच्या मुलीला त्याच्या मित्राकडे पाठवलं जो पैसे देणारा असेल. आणि त्याने त्यांच्या मुलीला सांगितलं की तू काही 1000-2000 अशा मोहरा घेऊन ये, मला आपल्याला गरज आहे त्याची. त्याची मुलगी तिकडे गेली, तिने पैसे आणले आणि ते पैसे वापरण्यात आले. पण नंतर त्याच्या लक्षात आलं की मुलीने काही कमी पैसे दिलेत आपल्याला. तो ते विसरून गेला. त्या दरम्यान काही कमी पैसे, आणि ती हव्यास होती ना, पूर्ण पैसे मुलीने दिले नाही, हिशोब दिला नाही, हिशोबात काही कमी पैसे आले आणि ती हव्यास त्याच्या मनातच होती. आणि अशातच तो एकदा एका आमराईमधून जात असताना तिथेच त्याला त्याचा मृत्यू आला. म्हणजे काय बोलतात आपण, हार्ट अटॅक आला त्याला आणि तो तिथेच मेला. पण त्या मरते वेळेस त्याची ती हावच होती की मला मुलीने मला कमी पैसे दिले, माझे पैसे दिले नाहीत, माझे पैसे दिले नाहीत असं. आणि असं करतच तो तसा लालच आणि जी हाव होती ना पैशाची, त्या अवस्थेतच तो मरण पावला आणि तो काय बनला? भुकेलेले असे प्रेतात्मा असतात ना, तसा तो बनला. आणि तसा बनून तो त्याचा आत्मा तिथे त्या झाडावरती, जिथे तो मेला ना, जिथे त्या आमराईत, त्या आंब्याच्या झाडाखालीच त्याचा आत्मा त्या झाडावरती सतत तिथे त्या अवस्थेत होता. असं वाचनात आलंय की प्रेताची तोंड असतात ती छोटी असतात, त्यामुळे त्यांना जितकं खायला भेटत असेल किंवा त्यांच्या ह्याच्यात पण ते काय त्यांना भरत नाही त्यांचं पोट. त्यांचं पोट पण खूप मोठं असतं, डोळे लाल असतात, रक्त ओकत असतात, म्हणजे खूप विचित्र अशी त्यांची ती असं शरीर एकदम हडकुळ असतं, पोट मोठं असतं, म्हणजे ती हव्यास असते ना, हवंय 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 असं. आणि तो मेल्यानंतर त्याच्या मुलीने खूप छान प्रकारे त्याच्या आठवणीमध्ये दानकाम केलं, त्याचं पुण्यस्मरण केलं, खूप छान छान सगळं त्याचं केलं आणि त्याच्या प्रेतात्माला शांती मिळावी ह्यासाठी तिने सगळं केलं. पण तो ती हव्यास करून मेला होता, त्यामुळे ती काय तो शांत नव्हता. आणि एक दिवस अचानक ती मुलगी त्याच वनराईतून जात असताना, आमराईतून जात असताना तिथे त्या झाडाखालून ती जेव्हा आली तेव्हा त्याने बघितलं आपली मुलगी येते. मग त्याने तिला आवाज दिला जोरात आणि मग तिला त्याने सांगितलं सगळं की बघ, तू मला माझे पैसे, मी मेलो इथे हार्ट अटॅक येऊन, तू मला माझे पैसे दिले नाहीस, उरलेले काय होते ते पैसे दिले नाहीस, हा हे सगळं झालं, मग असं असं झालं माझ्या बाबतीत. आता मला सांगा, त्या मुलीने जरी आता ती ऐकू शकते, तो तर मेला, ती मुलगी ऐकू शकते, तिने जरी आता त्याच्यापेक्षा जास्त काम देण्याचं, पैसे देण्याचं जरी ठरवलं तरी ते त्याच्या काही उपयोगाचे नव्हते. आणि ती मुलगी मग त्याचं काय काय दानकाम, पुण्यकाम, काय काय पुण्यस्मरण करून ती मुलगी तिथून निघून गेली. पण तो तसाच तिथे तडफडत, भुकेलेला, तहानलेला, पैसे पैसे करत तो तिथेच राहिला. आता मला सांगा, मला सांगायचं हे होतं की मरणानंतर आता मुलीला पण त्याने काय, म्हणजे मेल्यानंतर सुद्धा त्याने हेच सांगितलं मुलीला की तू मला पैसे नाही the less, बघ माझे अवस्था काय झाली, मी तशाच अवस्थेमध्ये मरून गेलो. आता तो तिथेच त्या आंब्याच्या झाडावर म्हणा किंवा तिथे त्या आमराईत, तो तिथेच त्याची आत्मा अशी तिथे अशी असते पडलेली की त्याला मोक्ष नाही, म्हणजे मरणानंतर जी दुसऱ्या ठिकाणी छान ठिकाणी पण त्याला जन्म नाही आहे. हे फक्त सांगायचं तात्पर्य हे होतं की हे सगळं कशामुळे झालं होतं? एक तर त्याला जो राग होता आलेला मुलीवरती, त्या पैशांच्या, त्याला जे न मिळालेल्याचे पैसे होते उरलेले त्याचा राग होता. पुन्हा त्याने जो हव्यास धरला होता की मला माझे पैसे नाही मिळालेत, मला माझे पैसे नाही, मुलीने आपल्याला फसवलं की काय, ह्या सगळ्या गोष्टींमुळे, त्या हव्यासामुळे त्याला ते मरण आलं.
म्हणजेच आपल्याला हा मनुष्य धर्म, हा मनुष्य जन्म हा एकदाच मिळालेला आहे बघा. आणि ह्या जन्मातच आपल्याला आपण काय पाप केली आहेत ती होऊन जाऊ देत पाप, पण आता आपल्याला फक्त छान छान चांगल्या पुण्यवान गोष्टी करायच्या आहेत. बघा, राग रुसवे सगळ्यांकडे असतात. आपल्या मी नेहमी सांगते की ठीक आहे, तेवढ्यापुरते आपण नंतर ते भांडण तिथे मिटवून टाका. कोणाविषयी राग असेल तर तो दूर करा. मनात काही क्लिष्ट आलं असेल तर ते लांब करा त्यात आपल्या मनातनं. आणि कुठल्याही गोष्टीची हाव नका ठेवू. मग ते सगळ्याच बाबतीत असेल, अन्न, पैसे तुमचे किंवा इतर काही गोष्टी, मान सन्मान, ह्यात सुद्धा माणसांना असं हे असं की मलाच पाहिजे मान, मलाच पाहिजे. तर या गोष्टींपासनं कमी कमी होत चला, थोडं थोडं कमी कमी आपल्यामध्ये पटकन सगळ्या गोष्टी सवयी आपल्याला नाही बदलता येत, पण आपण प्रयत्न करू शकतो आणि हळूहळू त्यांचा कमी ओघ असतो ना, जो कमी आपल्यापर्यंत आणू शकतो आणि छान प्रकारे जीवन जगू शकतो. मग आता प्रश्न नका विचारू की मेल्यानंतर खरोखर बघा, हे आता मी मेल्यानंतर मला कळेल मी कुठे जाणार आहे, पण मी हे तर एक तर करू शकते ना की मला चांगल्याच गतीला जायचंय किंवा मला स्वर्ग प्राप्तच करायचंय, तर माझ्यामध्ये मी चांगल्या सवयी केल्या, चांगले गुण आणले, चांगलं इतरांशी वागले, तरच हे सगळं प्राप्त होऊ शकतं. हे तर मला पटलं. मग आता आपल्याला सुद्धा असंच वागायचं आहे आणि कोणत्याही गोष्टीचा राग, द्वेष आणि हाव, लोभ नाही ठेवला पाहिजे. धन्यवाद.